नाही उंची बाबासाहेबांच्या कार्याची, त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची, भाषा माणुसकीची. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित माझ्या मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव क्षितिजा शहाजी घडगे. आज 6 डिसेंबर हा दिवस आपण महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बौद्ध धर्माचे तत्व व ध्येय आहे. बौद्ध धर्मानुसार जो निर्वाण प्राप्त करतो तो सांसारिक वासना, जीवनातील वेदना तसेच जीवनक्रमातून मुक्त होतो, जीवनक्रमातून मुक्त होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक वर्ष बौद्ध धर्माचा अभ्यास केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन 1956 मध्ये बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महान विचार व कार्यामुळे त्यांची पुण्यतिथी महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरी केली जाते. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एक जन्म काय, हजारो जन्म घेतले ना तरीही भीमाचे उपकार फिटणार नाही, भीमाचे उपकार फिटणार नाही. धन्यवाद.